नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्या अनुसार आता इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्राच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओमधील माहिती जर पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मला वाटतंय आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करूनच घ्यावं. याच्यामुळं आपल्या सर्वांना अपडेटेड स्वरूपातील माहिती ही सातत्यानं बघावयास मिळत राहते. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्या अनुसार आता इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मग प्रश्न उद्भवतो की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल. पण हा जो बाजारभाव मिळत आहे तर हा बाजारभाव कोणत्या सोयाबीनला मिळत आहे, तर मागच्या वर्षीचं जे सोयाबीन आहे की ज्याच्यामध्ये अजिबात मॉइश्चर नाही आहे अशा सोयाबीनला मिळणारा हा दर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नवीन हंगामातील सोयाबीनचं कसं बरं होणार, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की दिवाळीचा हा जो सण आहे फार लवकर येणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं सोयाबीन मार्केटमध्ये येणार आहे, आपल्या लेकी बाळी बोळवणीसाठी येणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना पैशाची आर्थिक चणचण असते आणि म्हणून तर हा प्रश्न विचारला गेला की अखेर इथून दिवाळीपर्यंत कसे राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. लक्षात घ्या, दिवाळीपर्यंत जे सोयाबीन मार्केटमध्ये येणार आहे त्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक असते, क्वालिटीचा इश्यू असतो. याच्यामुळं नियमित व निरंतर मिळणाऱ्या सोयाबीनच्या दरापेक्षा हा दर पाच सातशे रुपयाने कमी असतो. माझ्या मते या ठिकाणी सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो दिवाळीपर्यंत आपल्याकडे असणाऱ्या मॉइश्चरयुक्त सोयाबीनला, म्हणजे ज्या सोयाबीनमध्ये ओलावा आहे त्या सोयाबीनला साधारणतः अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान बाजारभाव मिळू शकतो. म्हणजे सरासरी दर पातळी चार हजाराच्या आसपास राहू शकते. जर आपल्याकडे चांगल्या गुणवत्तेचं सोयाबीन असेल तर त्याला साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळू शकतो. पण भविष्याचा जर विचार केला तर यंदाच्या वर्षी सोयाबीनची लागवड देशामध्ये कमी आहे, म्हणून भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. पण जर आपण इथून दिवाळीपर्यंतचा विचार केला तर मॉइश्चर अनुसार बाजारभाव ठरतील. खूपच जास्त मॉइश्चर आहे, खूपच जास्त डॅमेज माल आहे तर बाजारभाव साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलही मिळू शकतो. पण माल ठीकठाक आहे, मॉइश्चर खूप जास्त नाही, तर अशा वेळेस मॉइश्चर पाहून बाजारभाव अडतीसशे, चार हजार, बेचाळीसशे व खूप चांगल्या क्वालिटीचं सोयाबीन जे मागच्या वर्षी त्याला साडेचार हजारापर्यंत सुद्धा दर मिळू शकतो. आता आपल्याकडे कोणतं सोयाबीन आहे त्यानुसार बाजारभाव ठरू शकतो, परंतु इथून दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव मॉइश्चरवर अवलंबून आहे हे मात्र लक्षात ठेवा. साडेचार हजाराच्या वर दर मिळण्याची शक्यता दिवाळीपर्यंत मात्र अजिबात नाही. आता भविष्यात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.